खुलताबाद येथे भारतीय जनता पार्टीचे आमदार प्रशांत बंब यांच्या हस्ते प्रचार कार्यालयाचे उद्घाटन संपन्न झाले. या प्रसंगी अत्यल्प कालावधीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वतीने रचण्यात आलेल्या विकास गाथेमुळे खुलताबाद येथील जनता ही नगर परिषद भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात देईल असा आत्मविश्वास देखील त्यांनी माध्यमांद्वारे बोलताना व्यक्त केला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भद्र हनुमान की जय,
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
कलीम लो थोड़ा, ये इसमें आ रहा नहीं।
Video दो, video video.
ये है ना वीडियो,
एक मिनिट सर.
ये है ना कलीम ले, ये जम रहा नहीं। क्या है इसका वीडियो? नहीं आ रहा।
भारतीय जनता पार्टीचा विजय असो, भारतीय जनता पार्टीचा विजय असो. जय श्रीराम.
एक जणपासून चेक करा, क्रमांक बरोबर आहे का, दोनशे बरोबर आहे का, तीनशे बरोबर आहे का? आणि त्यांचं नाव राज्याचे सगळे नेते
चल.
यावेळेला संपूर्ण राज्यामध्ये खुलताबाद रत्नापूरला घेऊन इतिहास घडणार आहे. भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष होणार आहे आणि त्याचे सर्व नगरसेवक निवडून येऊन त्यांनी जी भारतीय जनता पार्टीने माननीय फडणवीस साहेब जेव्हापासून आमचे मुख्यमंत्री झाले त्यानंतर जो विकासाचा विडा आम्ही उचललेला आहे आणि त्याला ज्या स्पीडने आम्ही पूर्ण करतोय, मध्ये कित्येक अडथळे येत आहेत, फक्त त्यांच्या पंधरा वर्षामध्ये सहाच वर्ष भेटूनही इतक्या विकासाची गाथा रचली गेली आहे. त्यामुळे ही नगर परिषद जनता आम्हाला ताब्यात देणार आहे.
सर, खुलताबादमध्ये एक मोठी समस्या आहे, तुम्हाला माहित असेल, अं, जी हॉस्पिटलची समस्या आहे तिथं आतापर्यंत निवारण झालेलं नाही सर.
हॉस्पिटल आता मंजूर झालेलं आहे, ट्रॉमा केअर सेंटर मंजूर झालेला आहे आणि हॉस्पिटलची समस्या तिथल्या अधिकारी कर्मचाऱ्यांपेक्षा पण म्हणजे इतर बाबतीमधली जास्त आहे, तर ती सुद्धा कमी केल्या जाईल. आणि एक सुंदर हॉस्पिटल, सुंदर हॉस्पिटल म्हणजे हॉस्पिटलचा पेशंटचं हे नसतं, परंतु चांगलं हॉस्पिटल उभं राहील.
सर, नागरिकांना काय आवाहन करणार की भारतीय जनता पक्षाचे उमेदवारालाही अं, भर मतांनी विजय करा म्हणून?
नागरिकांना मी एकच आवाहन करणार की जर तुम्ही समजून घेतलं की कुणाला मतदान केलं पाहिजे, आम्ही कोणताही भेदभाव न करता पदाला शोभेस सगळ्यांना, सगळ्या जाती धर्माच्या दीन दलित पडित मजूर कामगार शेतकरी सगळ्यांना, महिलांना, लाडक्या बहिणींना बरोबर घेऊन चाललोय. आम्ही सर्वांना समान तोललंय. म्हणून त्यांनी हा सगळ्या गोष्टींना समजून जर मतदान केलं तर आम्हाला सांगायची गरजच नाही. परंतु मला पूर्ण विश्वास आहे की आमच्या सगळ्या माता भगिनी, सर्व जाती पाती धर्माच्या सर्व भाऊ बहीण आम्हाला कमळ या चिन्हावरच मतदान करून अध्यक्ष आणि आमचे नगरसेवक निवडून देणार आहे.
सर, अं, अल्पसंख्याक समाजाचे अं, नगरसेवकांना आपण भारतीय जनता पक्षाकडून तिकीट दिलेले आहे सर?
हो, चार पाच दिलेत, ज्या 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 ठिकाणी आपल्याला आवश्यक आहे त्या ठिकाणी दिलेले आहेत.
किती तिकीट दिलेले?
सर्व जाती धर्मीचे दिलेले आहेत, जिथे जिथे जे जे आवश्यक आहेत ते दिले आहेत. आणि आम्ही जाती धर्मीच्या पण पलीकडे जाऊन आम्ही आमच्या सगळ्या मित्रामध्ये एकोपा असतो, आम्ही सगळेजण बसतो, आम्ही ठरवतो आणि त्या पद्धतीने देतो. खरं म्हणजे आमच्या एका नगरसेवकाकरता चार ते आठ जण एबल असतात, त्याला द्यायची आम्हाला फार इच्छा असते, परंतु द्यायचं एकलाच असतं, म्हणून बाकीच्यांची नाराजी होणं स्वाभाविक आहे. Thank you.
Thank you.
सबसे पहले तो भारतीय जनता पार्टी का बहुत बहुत धन्यवाद कि भारतीय जनता पार्टी ने सारे समाजों को एक साथ लेके और विकास को मुद्दा बना के सबको एक साथ, पूरे उसमें अल्पसंख्यक समाज के रहो या और अदर समाज के रहो, सबके लोगों को एक साथ लेके बहुत अच्छा विकास का मुद्दा रख के सभी को समान अधिकार के साथ इस नगर पालिका चुनाव में हम सबको खड़ा किया है। अब हमारे पीछे भारतीय जनता पार्टी के पूरे कार्यकर्ता, हमारे मित्र पक्ष जो भी है, उसके अलावा गांव की पूरी की पूरी जनता भारतीय जनता पार्टी के उम्मीदवारों के साथ पूरे जोश के साथ खड़ी हुई है। और दूसरी बात, हमारे जो आमदार साहब है, अपने तालुके के आमदार साहब साहब ने इतना विकास किया है, जो दूसरे हमारे सामने वाले जो लोग हैं, जो पार्टी के लोग हैं, विपक्ष के लोग हैं, उनके काम के कंपैरिजन में और भारतीय जनता पार्टी के जो पिछले इलेक्शन के अंदर के जो नगर सेवक है उनके काम के दोनों के बीच के अंदर का दायरा, आज हम सब ने ये निश्चय किया है कि जब हमको जनता चुन के देगी तो हम आमदार साहब के नेतृत्व में नगर पालिका का बहुत बड़ा और बहुत अच्छे से विकास करेंगे.
आपका नाम बोलिए, आप कौन से वार्ड से लड़ रहे हो?
मेरा नाम है शेख अजहरुद्दीन सलीमुद्दीन और मैं प्रभाग क्रमांक आठ का उम्मीदवार हूँ.